मित्रांनो, गुरुचरित्राचा हा अध्याय वाचल्याने आपल्याला संपत्तीचा लाभ होतो, आपले दारिद्र्य नष्ट होते. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते आणि आपण कर्जातून मुक्त होतो. मित्रांनो, गुरुचरित्र खूप चमत्कारी आहे, खूप शक्तिशाली आहे. संपूर्ण गुरुचरित्र केल्याने आपल्याला सगळं काही मिळतं, परंतु गुरुचरित्र करण्याचे खूप कठीण नियम आहेत. प्रत्येक व्यक्ती त्या नियमाचे पालन करतोच असं नाही. भरपूर लोकांना करायची इच्छा असते पण ते करू शकत नाहीत, कारण धावपळ असते, नोकरी व्यवसायातून त्यांना वेळ मिळत नाही. मग त्यांच्यासाठी असे भरपूर अध्याय गुरुचरित्रामध्ये सांगून ठेवलेले आहेत की प्रत्येक अध्यायाचे वेगवेगळे फायदे असतात, त्याचे वेगवेगळे लाभ असतात. तर आपण ते सूर्य उदयालाच म्हणजे दिवसाच्या सुरुवातीलाच ते वाचून घ्यायचे असतात. कारण आपण दिवसभर बाहेर जातो, बाहेरचे खातो, कोणालाही स्पर्श होतो, अशुद्ध होतो. म्हणून सकाळी आपली आंघोळ झालेली असते, आपण शुद्ध झालेलो असतो. काही न खाता स्वामींच्या समोर म्हणजे देवघरासमोर बसून वाचून घ्यायचं आहे. असे प्रत्येक अध्यायाचे नियम असतात, बाकी बाकी काहीच नियम नाही. तुम्ही गुरुचरित्र जर तुमच्याकडे असेल तर ती पोथी पाठावर ठेवा, मग वाचा. तुम्हाला संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नष्ट होते. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे तुम्हाला लक्ष्मी प्राप्त होऊन तुमची कर्जातून मुक्ती होते. आता हा अध्याय तुम्हाला वाचायचा असेल तर तुम्हाला हा अध्याय वाचलाच पाहिजे. यासाठी तुम्ही कोणत्याही दिवसापासून तुम्ही हा अध्याय वाचन करू शकता. फक्त अध्याय वाचण्याआधी श्री स्वामींच्या समोर बसून हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला कोणती गोष्ट पाहिजे आहे, तुम्हाला काय मिळवायचं आहे, तुम्हाला ते सगळं तुमचं मागणं स्वामीसमोर बसून प्रार्थना स्वरूपात बोलायचं आहे. आणि नंतर दररोज हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे.
कमीत कमी 21 दिवस तरी हे अनुष्ठान तुम्ही करा, कारण अनुष्ठान म्हणजे एखादी गोष्ट पक्की करणं आहे. अनुष्ठान करण्यासाठी काही स्वतःवर लादलेले नियम असतात. रोजचा नित्यनियम वेगळा, नित्यक्रम वेगळा आणि नियमितपणे करणे वेगळं. नियमित म्हणजे त्यात बाधा न येऊ देणं म्हणजे नियमित करणं. मित्रांनो, एखाद्या दिवशी ठरवून गोष्टी केल्या तर त्याचा दिनक्रम होतो. 21 दिवस किंवा महिना किंवा वर्षभर केल्यास त्याचा नित्यक्रम होतो आणि 12 वर्षे केलं तर त्याचं तप होतं. असो, या अनुष्ठानाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, इच्छित फळ मिळते, धनलाभ होतो, लक्ष्मीची कृपा होते. म्हणून 21 दिवस तरी हा अध्याय कंटिन्यू वाचा. तसं तर संकल्प पूर्ण होईपर्यंत वाचाच. हा अध्याय गुरुचरित्राचा 18वा अध्याय आहे. गुरुचरित्राचा 18वा अध्याय तुम्ही दररोज सकाळी वाचायचा आहे. काही अडचण, काही सुतक, काही प्रॉब्लेम आले तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि जेवढे दिवस तुम्ही वाचाल तेवढेच दिवस तुम्ही मोजायचे. आणि हो, 21 दिवस वाचत असताना मांसाहार करायचा नाही, व्यसन करायचं नाही, शुद्ध शाकाहारी आपलं जेवण करायचं. वाईट विचार करू नका, वाईट संगतीत राहू नका, व्याभिचार करू नका. बाकी याचे दुसरे कोणतेही नियम नाहीत. तर मित्रांनो, 18वा अध्याय लक्ष्मी प्राप्तीकरता आणि दारिद्र्य नष्ट करण्याकरता आणि संपत्तीचा लाभ होण्याकरता नक्की वाचा.